नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवसेनेच्या ऐरोली सेक्टर 2 मधील विभाग प्रमुख संतोष हलसे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी व दुर्गा माता मंदिर विश्वस्त मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक संजू वाडे यांच्या माध्यमातून संतोष हलसे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर व मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या शिबिराचा 400हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. शिवसेनेचे उपनेते व संतोष हलसे यांचे मार्गदर्शक विजय चौगुले यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला व केक कापून संतोष हलसे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन विजय चौगुले यांना त्यांना शुभेच्छा दिल्या. दुर्गामाता मंदिर विश्वस्त मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख श्रीकांत कांबळे, समाजसेवक राजू सूर्यवंशी, आप्पाराव लवटे, अनंत पुजारी, अनिल डिसोजा, अनंत देवाडिका, आनंद मुंडे, सुनील शिगवण, संदीप जाधव, सतीश पवार, उदय गोतविलकर, नितीन वाघमारे, पंकज तेजम, सुरेखा सूर्यवंशी, मंदाताई कळके व अन्य महिलांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.
जर आपला चांगला निवडला गेला असेल तर आपल्या प्रभागाचा निश्चितपणाने विकास होतोय, लक्षात असू द्या. कारण संपूर्ण ज्ञान ही नगरसेवकाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असले पाहिजे. नगरसेवक हा फक्त घरं उभारण्याच्या माध्यमातून असला पाहिजे. या ठिकाणी आज चौगुले साहेबांच्या माध्यमातून ज्या ठिकाणी उंच नगरसेवक आहेत त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा की त्या ठिकाणी कशी बिल्डिंगा, घरं अतिशय सुसज्ज पद्धतीनं रस्ते वगैरे होत आहेत. त्याच पद्धतीनं या नव्या मुंबईमध्ये आम्ही या छोट्याशा वार्डमध्ये जेव्हा मी आलो त्यावेळेस रस्ते नव्हते, आम्ही त्यावेळेस गटारी नव्हत्या आणि त्यावेळेस पाण्याची लाईन नव्हते, शाळा नव्हती.
आणि चांगली प्रसिद्ध लायब्ररी नव्हती, प्रसिद्ध हॉस्पिटल नव्हतं, प्रसिद्ध गार्डन नव्हतं. हे सगळंच्या सगळं आम्ही आदरणीय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आम्ही हे सगळं करू शकलो. आणि म्हणून आज या ठिकाणी वार्डामध्ये आपलं या ठिकाणी इमेज आहे. नाहीतर आम्ही कोणाला फसवलं नाही. आमच्या आयुष्यामध्ये ज्या समाजामध्ये आपण जन्मलो, ज्या समाजामध्ये आपण जन्मलो, त्या समाजाचा उद्धार करणं आपलं पहिलं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य आज आपला संतोष या ठिकाणी पार पाडतो आहे. आम्हाला दिसतंय, उघड्या डोळ्यांना आम्ही बघतोय आणि म्हणूनच त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी हॉल तयार केला पाहिजे म्हणून त्यांनी सह्या दिल्या होत्या. पण मी सन्मान्य आयुक्त महोदयांना ठणकावून सांगितलं, त्यावेळेस चौगुले साहेब माझ्याबरोबर होते, की माझ्या प्रभागामध्ये मी काय केलं पाहिजे दुसऱ्यांनी शिकवता कामा नये, त्याच्यावरच ते होणार आहे. आणि ते भविष्य बिघडण्यास सुद्धा त्याने काम प्रयत्न केला होता, परंतु आम्ही हाणून पाडला. आणि आज मला सांगायला आनंद वाटेल, या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 316 विद्यार्थी त्या ठिकाणी IAS, IPS, deputy collector, DYSP सारखे मुलं त्या ठिकाणी आज बसलेले आहेत. पण बळी पडू नका. आपण त्यांचं कॅरेक्टर बघा, त्याचं राहणीमान बघा, तो किती लोकांना दिवसातून फसवतोय ते बघा. असं होता कामा नये. आपला माणूस हा घरातला माणूस आहे, त्याच्यावर कोणाचे आशीर्वाद आहे ते सुद्धा बघा. आज मगाशी मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी मी काम करत असताना मागच्या वेळेस या ठिकाणी आमच्या नंदाताई पण बसलेल्या आहेत. मागच्या वर्षाचा निधी तुम्हाला सांगतो, कारण मी अनुसूचित जातीमध्ये निवडून आलेलो आहे. अनुसूचित जातीतून निवडून आल्यानंतर मी 3.5 कोटी रुपये प्रभागाच्या विकासासाठी या ठिकाणी आणले होते आणि ते आणल्यानंतर टेंडर झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु मी वाशिमला असल्या कारणामुळे या भावाला या ठिकाणी मिळालं नाही, त्या आर्थिक गोष्टी मिळाल्या नाही, म्हणून त्याने स्वतःच्या सहीने या ठिकाणी पत्र दिलं. माजी नगरसेवक असताना त्याचा काही संबंध नाही, कारण तो SC कॅटेगरीचा फंड होता 3.5 कोटी रुपये. आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांकडून तो आणलेला होता आणि तो कशासाठी आणला होता की जे आपले प्रभाग आहेत, आपल्या जे कंडोनियमच्या आतमध्ये जे काम आहे ते कामं करण्यासाठी तो फंड आणला होता. आणि तो त्याने सर्रासपणे पत्र दिलं की मला याची गरज नाही, म्हणून 3.5 कोटी रुपये या ठिकाणी आपले हिसकावले गेले. मित्रांनो, अशा माणसाला आपण धडा शिकवला पाहिजे. आज या ठिकाणी पुन्हा आदरणीय खासदार साहेबांच्या प्रयत्नाने 5 कोटी रुपये आले. नंदाताई बसलेले, नंदाताईच्या म्हणजे जे SC कॅटेगरीचे नगरसेवक आहेत त्यांच्या प्रभागामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आपले शिंदे साहेब असताना असं ठरवलं होतं, कारण की आपल्या जे कंडोनियम आहे त्या कंडोनियम अंतर्गत जे कामं झाली पाहिजेत आणि त्यासाठी महानगरपालिकेला फंड नव्हता. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांनी आदेश दिला आणि ह्यावेळचे जे खासदार आहेत आपल्या नरेशजी म्हस्के साहेब, त्यांच्या पाठपुराव्याने आणि आमच्या पत्रानुसार हे फंड आलेला आहे. हा कोणाच्या मेहरबानी खातर आलेला नाही आहे. हा SC कॅटेगरीचा फंड आहे, परंतु त्याने तो सरळ सांगतोय की हा मी फंड आणला, त्याचा काय संबंध आहे?
हा फंड आपल्या प्रभागामध्ये SC candidate असल्या कारणामुळे त्याच्या नावावर तो फंड आलेला आहे. निश्चितपणानं खासदार साहेबांनी प्रयत्न केला म्हणून तो आलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी सोबत आहोत, परंतु असं चुकीचं मार्गदर्शन कोणी करत असेल तर त्याला त्या ठिकाणी हाणून पाडा. त्याने उलट प्रभागाची प्रगती होणार नाही अशी प्रयत्न त्या ठिकाणी केला. मी आदरणीय चौगुले साहेबांना सांगेल की आपण लायब्ररी बघितली असेल माझी. आज या महाराष्ट्रामध्ये नव्हे, या नवी मुंबईमध्ये सगळ्यात पॉवरफुल लायब्ररी मी या ठिकाणी या बांधलेली आहे. या ठिकाणी त्या लायब्ररीमध्ये सुद्धा विरोध त्यांचा होता की त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी हॉल तयार केला पाहिजे म्हणून त्यांनी सह्या दिल्या होत्या. परंतु मी सन्मान्य आयुक्त महोदयांना ठणकावून सांगितलं, त्यावेळी चौगुले साहेब माझ्याबरोबर होते, की माझ्या प्रभागामध्ये मी काय केलं पाहिजे दुसऱ्यांनी शिकवता कामा नाही. माझ्या प्रभागामध्ये हे हुशार विद्यार्थी आहेत, छोटे छोटे LIG ग्रुपचे घर आहेत, त्या लोकांना झोपण्यासाठी जागा नाही, अभ्यासासाठी काय? कारण उद्याचं भविष्य फक्त आणि फक्त जो अभ्यास करेल त्याच्यावरच ते होणार आहे. आणि ते भविष्य बिघडण्यास सुद्धा त्याने काम प्रयत्न केला होता, परंतु आम्ही हाणून पाडला. आणि आज मला सांगायला आनंद वाटेल, या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 316 विद्यार्थी त्या ठिकाणी IAS, IPS, deputy collector, DYSP सारखे मुलं त्या ठिकाणी आज बसलेले आहेत. नव्या मुंबईमध्ये सगळ्यात हायटेक लायब्ररी आपली आहे. आज चौगुले साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अशी मोठी लायब्ररी आम्ही तयार करतोय. चौगुले साहेबांनी आदरणीय CM साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी सांगितलं की आम्ही करू.
वारे आता वेगवेगळ्या पद्धतीने वारे व्हायला लागलेले आहेत. पण आज खऱ्या अर्थाने सेक्टर 2 मध्ये आणि ऐरोलीमध्ये सेक्टर 2 मध्ये वेगळे वारे व्हायला लागलेले आहेत. सामाजिक कार्याचा आपण बाऊ न करता शांतपणे दुर्गामाता मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून संतोष हलसे हा आपल्या पद्धतीने सामाजिक कार्य करत होता आणि सामाजिक कार्य करता करता या विभागातील शिवसेनेचा विभाग प्रमुख सुद्धा झाला, पण कुठं मीपणा त्याला कधी शिवला नाही. शेवटी आयुष्यामध्ये मनुष्य काय करतो, आपण जे चांगले काम करू त्याचेच लोक उवा पोवा करत असतात. बाकीच्या गोष्टीसाठी कोणी काय आहे, विजय चौगुले कोण, आप्पा कोण, हे कोणी पाहत नाही. आपण जे चांगलं काम करतो त्याच्याकडे लोकांचं लक्ष असतं. आज दुर्गामाता मंदिर एवढ्या वर्षापासून, मला वाटतं येवा होती तेव्हापासून ते मंदिराचं जोपासना केली गेली, त्याची पूजा अर्चा केली गेली आणि आज त्या मंदिराच्या माध्यमातून, दुर्गा मंदिराच्या माध्यमातून आज एवढं मोठं आपल्या लोकांचं एक त्या मंदिराच्या बाबतीत एक श्रद्धा आणि सबुरी लावून आज त्या ठिकाणी सर्वजण एकत्रपणे यायला लागले.
या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की मी बघितले बॅनर वगैरे, मी रामाशिषला गाडीतून दाखवत होतो बॅनर, भावी नगरसेवक. आपण बोलून चालत नाही भावी नगरसेवक. नगरसेवक आपल्याला लोक निवडून देतात, आपण आपलं काम करत राहावा. कायमस्वरूपी भावी नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं तर लोक डोक्यावर घेतील, लोक आपण चांगलं केलं तर त्याची प्रशंसा सुद्धा करतील. म्हणून आपले चांगली कामं आपण करत राहू. आता संजू वाडेचं भाषण ऐकत होतो तेव्हा मला वाटत होतं आता भावी नगरसेवक संजू वाडे का आता संतोष, ह्याच्यामध्ये आता मला वाटलं कधी संजूने खरं पाहिलं तर संजू तू 5 वर्ष, आता 10 वर्ष होतील या निवडणुकीला. 10 वर्षामध्ये एका ठिकाणी अशी मिटिंग घेऊन आपण काय करतोय लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होतं. पण आमच्या संजूला कुठून आपल्याला, मी गेलो होतो तिकडे, कारण आपल्या मंगळूर पीर काय, मंगळूर पीर ना, मंगळूर पीर आपल्या बुलढाण्यामध्ये वाशिममध्ये मी स्वतः तिथे साहेबांनी मला प्रचाराला पाठवलं होतं, तेव्हा मी त्या ठिकाणी गेलो होतो. तेव्हा मी संजूला सांगितलं होतं की आपण जिथं आपल्याला लोक मोठे करतात ती आपली मातृभूमी आहे, ती सोडून आपण कुठे जायची गरज नाही. पण तीच लोक आपल्याला मोठं करतील, तीच लोक आपल्याला छोटं सुद्धा करतील. म्हणून आपण आपल्या लोकांशी मने एक बार राहून आपण आणि आज करतोय सगळे. त्यांनी 5 वर्षामध्ये काही नाही केलं, पण त्यांनी 300-350 मुलं UPSC MPSCच्या माध्यमातून त्यांना पुढं आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एवढं मोठं पुण्यकाम कोणाच्या हातून होत नाही, ते त्यांनी करून दाखवलं. म्हणून मी आज या ठिकाणी या लोकांनी सर्व आपल्या दुर्गा माता मंदिराची सर्व सभासद लोक, ही मुलं सर्व माझ्याकडे आली, मला बोलले साहेब आम्ही कार्यक्रम ठेवतो. मी बोललो मंदिराचे इथे कार्यक्रम वगैरे लावतील, पण 2-3 अगोदर दिवसापासून मोठे मोठे बॅनर पाहिले, काही गोष्टी पाहिल्या, तर तेव्हा मला वाटायला लागलं की टायगर आपलं जिंदा आहे आता. म्हणजे नवी मुंबईमध्ये आपल्या सेक्टर 2 मध्ये आमचे शिवसैनिक झोपलेले नाहीत, शिवसैनिक आमचे जिवंत आहेत आणि ते आता त्यांच्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कारण काही गोष्टी अशा असतात, काही गोष्टी बोलायच्या नसतात, पण कधी कधी बोलायला सुद्धा लागतं आणि ते बोलणं गरजेचं असतं. आज ऐरोलीमध्ये मला माहिती आहे की ऐरोली असेल, कुठलाही भाग असेल, तर विजय चौगुले प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहतो, प्रत्येकाला पाठीशी उभा राहून त्यांना ताकद देतो. वेळ आली तर साम दाम दंड भेद वापरून तो माझा कार्यकर्ता, तो माझा स्नेही, तो कसा पुढे येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करत असतो.
शेवटी ते करणं पण गरजेचं असतं. जो कार्यकर्ता, जी जी कार्यकर्ता आहेत, मी बोलतो माझ्याकडे नेत्याची मला कोणाची गरज नाही पडलेली आहे, नेते लोकांची गरज नाही पडलेली. आपले जे मुख्य नेते दादा एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार असतील, अशा लोकांना आपण जे काम करतोय, जे करतोय हे त्यांच्यापर्यंत पोहोचतंय, तर आपल्याला दुसऱ्या लोकांना कोणाला काय गोष्टी बोलण्याची आपल्याला गरज नसते आणि काय गोष्टी सांगण्याची पण गरज नसते. कधी कधी मला वाटतं, मी कधी कधी लोकांना बोलतो, संजू तुला पण सांगतो, इथं नंदा बसले, रामाशिष बसले, मी कधी कधी कोणालाही बोलतो की मी कधी पण माझा मोठेपणा गाजावाजा मी करायचा विचार नाही करत. आणि मी कधी कधी हे पण सांगतो, कोणी मला हलक्यात पण घेऊ नका. विजय चौगुलेला हलक्यात घेतल्यावर काय होईल तर ते नंतरची गोष्ट नंतर आहे. आणि एक का सांगतो मी, त्या शेवटी आपल्यामध्ये कार्यकर्त्यांना पुढे आणण्यासाठी आपण कार्यकर्त्यांना ताकद द्यायला पाहिजे. आज जर उद्या जर भविष्य काळात संतोषला वाटत असेल मी काम करतो, माझं चांगलं काम आहे, लोक माझी प्रशंसा करतात, लोक मला उचलून घेतात, खांद्यावर उचलून घेत असेल, तर मी का म्हणून मी नगरसेवक सगळ्या पदासाठी मी बोलू नये काय मागू नये. प्रत्येकाची अपेक्षा असते. तसं जर संजू सुद्धा इथे नगरसेवक आहे, मला वाटतं भविष्यकाळात सुद्धा उद्या रिझर्व्ह वार्ड पडला तर संजू स्वतःचा हक्क गाजवणार, जर नाही रिझर्व्ह पडला तरी संजू बोलणार आहे मला तिकीट पाहिजे. हे होणारच आहे, हे का लपलेलं नाही आहे. पण या ठिकाणी तिकिटापेक्षा, भावी नगरसेवकापेक्षा आज तुझा वाढदिवस आहे, तो वाढदिवस कसा आनंदात साजरा करायचा आहे ते कशा पद्धतीने साजरा कर. खरोखरच लोक तुझ्या पाठीशी आहेत. आज एवढी लोक पाहत असताना, नाही तर आता काहीतरी कोणीतरी उद्यापासून चर्चा अफवा हे चालू करतील, संतोषनी इकडनं तिकडनं भाडोत्री लोक जमा केले, ते सायनाथवाडीतून आणले, चौगुले साहेबांनी चिंचपाड्यातून आणलं, यांनी यादव नगरमधून आणले, असे उद्या प्रचार करणारे सुद्धा लोक असतील आणि लोक भेटतील सुद्धा. पण इथं पाहिल्यानंतर 90% लोक ही सेक्टर 2 मधील स्थानिक रहिवासी आहे हे माझ्या नजरेसमोर दिसतंय आणि सर्वांच्या नजरेसमोर मी प्रत्येकाला ओळखतच असतो. म्हणून कुठल्या गोष्टीची काही काळजी करायची गरज नाही आहे. शेवटी आपण आपलं आपलं काम चांगलं काम करत राहा. चांगलं काम करत राहिल्यावर तर जनता आपल्या पाठीशी उभे राहील आणि पूर्णपणे ताकद देईल. आज तू चांगल्या पद्धतीने तुझा वाढदिवस साजरा करतो. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तू सर्वांना बोलवलंयस. माझ्या माहितीप्रमाणे जे ज्येष्ठ महिला आहेत त्यांना त्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवलेला आहे आणि मला वाटतं या ठिकाणी सहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता हे एवढं मोठं पुण्य काम करत असेल तू, तर तुला काय घाबरायची काय गरज नाही आहे. शेवटी हे चांगलं काम आहे, हे चांगलं काम करत राहा.
मला माहिती आहे की इथे कोण काय काय कोण करतो. वरती लोक बसलेले आहेत, सर्व माहिती घेणारे लोक आहेत. आयुष्यामध्ये तुझ्या नशिबात एकदा जर लिहिलेलं असेल तू नगरसेवक बनायचं, तर तुला भावी नगरसेवक नाही, तुला नगरसेवक बनण्यापासून पण कोण तुला वंचित ठेवणार नाही, तो तुझ्या पद्धतीने तू बनशील. इथं संजीव वाडे, संजीव वाडे पण इथं बनवू शकतो. हे सर्व लोक आता मी तुमच्या दोघांचं नाव घेतलं, संजीव संजीव नंदापुरी, मी बाजूच्याच वार्डमध्ये, मग माझ्याबद्दल काय बोलत नाही. उद्या तिच्या पण नशिबात असेल तर तिचं पण भाग्य उजळू शकतो. शेवटी भाग्य कुठूनही कसंही उजळतंय. आपण लोकांची सेवा करत राहा. लोकांची सेवा केल्यानंतर आपल्याबरोबर लोकांची दुवा सुद्धा तेवढ्याच असतील. परत एकदा मी संतोष हलसे याला वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या फॅमिलीच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगप्पा कांबळे, सोनू कृष्णा गावडे, नारायण सिंग, बळीराम गायकवाड आणि बापू पुजारी.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा थांबा. बाबा बाबा, या साईडला जा ना बाबा, या साईडला जा. सर सर, एक मिनिट.
यानंतर काही विशेष सत्कार आपण इथे आता घेणार आहोत. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Santosh Bhau, happy birthday to you. कृपया सर्वांनी उभं राहून त्यांना आपलं शुभेच्छा करायचं आहे वाढदिवसाचं. बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Santosh भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी कृपया स्टेजवरती सगळ्यांनी गर्दी करू नका एकत्र.
आपण हळूहळू सर्वांना एकेकाला घेऊ, सत्कार घेणार आहोत आणि तसेच सर्व उपस्थित रहिवाशांसाठी इथे सहभोजनाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. तर आपण सर्वांनी
सर्वांना जय महाराष्ट्र. आज माझा वाढदिवस असल्याने सकाळपासून कार्यक्रमाचा मेडिकल कॅम्प ठेवलेला, मेडिकल कॅम्प, डोळे तपासणी वगैरे सर्व ठेवलेलं आणि आज संध्याकाळी चौगुले साहेब जे आमचे सर्वे सर्व आहेत, चौगुले साहेबांच्या माध्यमातून एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादमुळे एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यांचा आशीर्वाद असला तर पुढं तो होईल, पण सध्या त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे. पुढे काय घडेल काय न घडेल हे सर्वांना माहिती आहे. आता फक्त एक इशारा दिला त्यांनी, सेक्टर 2च्या समजण्यावाल्याला इशारा काफी आहे, ज्या माध्यमातून त्यांनी इशारा दिलेला आहे. आता समोरचं काय समजेल त्याला बघून घेऊ.